दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. काही लोक त्यांच्याकडे असलेल्या सत्तेचा गैरवापर करतात. लोकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या लोकांना त्यांची जागा दाखवावी लागेल. त्यासाठी येणारी निवडणूक आहे. लोकसभेत तुम्ही चांगलं काम केलं, आता काही झालं तरी महाराष्ट्र हातात घ्यायचा आहे, अशा शब्दात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. वडगाव निंबाळकर, तालुका बारामती येथे जनसंवाद दौऱ्याच्या वेळी आयोजित सभेत पवार बोलत होते. शेतकऱ्यांच्या ऊस गाळपासह ऊस दर, साखर, वीज, इथेनॉलच्या दराबाबत सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यानं साखर धंदा अडचणीत आलाय. संस्था चालकांना माझी विनंती आहे, आम्ही तुम्हाला सगळ्यांच्या भल्यासाठी पाठिंबा दिला, मात्र या सगळ्यांच्या भल्याची तुम्हाला आठवण नसेल तर तुमच्यासाठी काय करायचंय याचा निकाल आम्हाला घ्यावा लागेल, अशा शब्दात पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह साखर कारखाना पदाधिकाऱ्यांचं नाव न घेता इशारा दिलाय. शरद पवार यांनी आतापासूनच बारामती शहर आणि तालुका पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. शरद पवार यांनी घातलेलं लक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांची चिंता वाढवणार आहे. त्यांनी डॉक्टर, व्यापारी, वकील आदी मेळावे घेत दुष्काळी दौरे केले. त्यापाठोपाठ दुसऱ्याच आठवड्यात 3 दिवस दौऱ्यावर पवार आले आहेत. मंगळवारी पहिल्याच दिवशी त्यांनी युगेंद्र पवार यांना बरोबर घेत निंबूत, वडगाव निंबाळकर, कोऱ्हाळे, करंजेपूल, माळेगाव येथे जनसंवाद दौरे आयोजित करत संवाद साधला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.